पन्हाळा तालुक्यातील कोलोली येथील शेतकरी नेताजी पाटील यांच्या शेतामधील केळीच्या झाडांची गुरुवारी रात्री अज्ञात व्यक्तींनी छाटणी केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. नेमकं कोणत्या कारणातून ही छाटणी करण्यात आली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणे पाटील वैरणीसाठी शेतात गेले असता ही संपूर्ण घटना त्यांच्या लक्षात आली.
केळींच्या झाडांची छाटणी केल्याच्या घटनेची माहिती मिळताच स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून तपासाची दिशा आखण्यात आली आहे. शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं आहे. नेमकी किती झाडं नुकसानग्रस्त झाली याचा अंदाज पोलीस आणि कृषी अधिकारी मिळून घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. कोणाच्या शेतावर कशाप्रकारे हल्ला होणं ही अत्यंत गंभीर बाब आहे. पोलिसांकडून तपासाचं काम सुरू असून लवकरच आरोपींचा छडा लागेल असा विश्वास पोलीस प्रशासनानं व्यक्त केला आहे. TV नेक्स्ट मराठीच्या प्रतिनिधी ऐश्वर्या पाटील यांनी घटनास्थळी जाऊन माहिती घेतली.
नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी ऐश्वर्या पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपण सध्या पन्हाळा तालुक्यातील कोलोली गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी अक्षरशः लज्जास्पद गोष्ट या ठिकाणी घडून आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जगाचा पोशिंदा म्हणून शेतकऱ्याची ओळख आहे. या शेतकऱ्यावरती अज्ञातांकडून संकट ओढावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अ, अनेक केळीची झाडं अ, हातातोंडाला आलेला घास शेतकऱ्याचा काढून घेतल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. नेमका प्रकार काय घडला, कधी घडला, शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार, मी नेताजी बाजीराव पाटील, राहणार कोलोली. मी माझ्या शेतात गुरुवारी सकाळी मी पहाटेच आल्यानंतर वैरणला तर इथं केळी पडलेल्या बघितल्या, छिन्नभिन्न अवस्थेत केळी तर बघतो वरती बघतोय तर केळी सर्व तोडलेल्या होत्या आणि ते मला अक्षरशः बघवल्यानं माझ्या हातातोंडाचा आलेला घास काढून घेतला.
कधीपासून आपण ही शेती करताय?
दोन वर्ष करतोय.
दोन वर्षांनी. याआधी हा प्रकार घडला होता काय आणि आपल्याला कोणावरती संशय आहे का?
संशय माझा कुणावर नाही, पण अज्ञात लोकांनी केलं. ह्या अगोदर माझ्या बऱ्याच गोष्टी चोरल्या गेलेल्या आहेत, पण मी तिकडे दुर्लक्ष केलेलं होतं. पण हे आता दुर्लक्ष करण्यासारखी गोष्ट नाही. आज ही गोष्ट केली, उद्या आणि काय तर करेल.
हे मोठं नुकसान आहे.
आणि हे पूर्ण हातातोंडाशी घा घास आलेला माझा काढून घेतला आहे.
अ, आपण याबाबत कारवाई केली आहे का?
हा, पोलीस कंप्लेंट दिलेला आहे मी आणि त्यांनी पण येऊन घटनास्थळी बा हे घेतले आणि ते सुद्धा त्यांनी पण मला आश्वासन दिलं की आपण पूर्ण छडा लावूया आता.
अ, आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की अ, त्यांना ही घटना कधी कळाली आणि त्यांचं काय प्रतिक्रिया आहे.
आम्ही गुरुवारी सकाळी वैरणीसाठी इकडे आलो, ते गाडी लावतो आम्ही कायम त्या ठिकाणी गाडी लावायला आलो तर बघितलं तर बघतोय तर केळी तोडलेल्या आहेत.
वैरणला आल्यानंतर तरी आहे.
हे प्रत्यक्षात आम्ही स्वतः बघितलं, त्यामुळे नुकसान मोठं झालेलं आहे. हे याची शासनाने भरपाई करावी,
अ, मग त्यांनी योग्य तो न्याय द्यावा आणि ज्यांनी कोणी केलं
ते योग्य ते न्याय द्यावा, असे ज्याने कोणी केले त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
कारवाई व्हावी. त्यांना लवकरात लवकर अ, हे करावं, पकडून हे करावं पाहिजे,
लवकर का शिक्षा झाली पाहिजे त्याला.
शासनाला नुकसान भरपाई द्यावी अशी अपेक्षा आहे आमची, दुसरे काय.
द्यावी.
आज उसाला पर्याय म्हणून शेतीची काहीतरी मा माणूस मार्ग काढत आहे. ते हे लोक अज्ञात लोक असं जर नुकसान करायला लागली तर लोकांनी शेती करायची का, म्हणजे पीक शेतात घ्यायचं का नाही घ्यायचं, असा प्रश्न शेतकऱ्यासमोर राहिलेला आहे.
आणि शेतकरी माणूस प्रत्येक ठिकाणी काय सी सी टी व्ही बसवू शकत नाही मॅडम.
असं पण आहे. किंवा रात्रीचं बाबा तिथं येऊन बसावं त्याच्या राखण्याला, असं काय होऊ शकत नाही ना, असा विषय आहे.
अ, आपण पाहिलं अ, की अतिशय
आणि अशा घटना पुन्हा होऊ नयेत, म्हणजे गावात तरी किमान होऊ नयेत.
आपण पाहिलं की अतिशय अ, दुःखद अशी घटना या ठिकाणी घडलेली आहे. हातातोंडाला आलेलं शेतकऱ्याचं पीक अ, हिरावून घेतल्याचा प्रकार घडलाय. अ, विरोधातून असेल किंवा कोणत्याही प्रकारातून असेल, पण शेतकऱ्यावरती अन्याय झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय आणि त्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा आणि ज्यांनी हा गुन्हा केलेला आहे त्या गुन्हेगाराला लवकरात लवकर पकडता यावं, क- पकडावं, कारण असे प्रकार अ, या गावामध्ये घडू नयेत अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे.
प्रकार आहे असं.
TV नेक्स्ट मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.